काय झालं काल घरी भांडण झालं भांडणं होत की माहिती आहे रोज भांडणं होते नवीन सांग यावेळेस जरा सिरियस भांडणं झाले तर कसले सिरियस काय झाले काल आमचं बाप माझे डोळे उघडलाय एवढ्या दिवस काय बंद होते डोळे मग तसं नाही वाईट वाट्यावर चालू वाईट वाट्यावर तुमच्या दुकान मुळे हा मग मी एक ठोस निर्णय घेतलो काय घेतलाय टोस ठोस थेट होत नाही ठाम निर्णय घेतला ठाम निर्णय निर्णय उद्यापासून तुमच्या दोघांसोबत फिरणार नाही तुमच्यामुळं पुरीचा नाद लागला मला नेहाचं नाद तुला तुला लागलाय पूजाचं नाद ह्याच्यामुळे लागलं ना ऐ, मी काय केलं हा तूच म्हणला नाही का बा तिला बघून हसा लागले म्हणून मी मिशन खातो का तू खाल्लो असतो पण वेळ गेला आता आणि तुमच्यामुळं मुळे दहा चालू केलो मी आणि सिगरेट प्यायला तुझ्या मुळे शिकलो सगळं माझ्या मुळे शिकलो तेच सिगरेट तुझ्या मुळे प्यायला शिकलो मी आता मी। मी मार तो मारतो का मग मारलो म्हणालो की वेळ गेली ना संगत सोडणार तुमचं मी सर्वात महत्वाचं तुमच्या दोघांमुळे सट्टा खेळायला शिकलो मी सट्टा खेळायला सट्टा आपण कधी खेळला असा सट्टा वाजवी ना सट्टा कधी खेळला काय संबंध आमच्यामुळे सॉरी मी ते बाहेर खेळत होतो पण ते तुमच्या नावावर टाकलो बापाला सांगितलं मी आणि ऐका उद्यापासून भेटायचं नाही फोन करायचा नाही घरासमोर पण दिसायचं नाही तुम्ही दिसायचं नाही निकेत ना सांगा लक्षात ठेवा हे मग असं काय प्लॅन मग घेऊ काय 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 प्लॅन पाच सोडला होता ना तू ते उद्यापासून ना आजचा दिवस आहे ना वापर करा ना तिथं चांगलं ठीक आहे तू आणायचं माल नाही नाही डोळे वगैरे ना डोळे वगैरे झालं तुमचं